आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. स्वामित्व योजनेअंतर्गत दिली जाणारी ई प्रॉपर्टी कार्ड हा केवळ दस्तऐवज नसून आर्थिक सुरक्षेची हमी असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. गड किल्ल्यांवरचं अतिक्रमण काढण्यासाठी आणि रोखण्यासाठी जिल्हास्तरीय समिती स्थापन. मुंबईत विविध सार्वजनिक वाहतूक व्यवस्थांसाठी एकच तिकीट वापरता येणार. आणि खो-खो विश्वचषक स्पर्धेत भारतीय पुरुष आणि महिला संघाची उपांत्य फेरीत धडक. स्वामित्व योजनेअंतर्गत दिली जाणारी ई प्रॉपर्टी कार्ड हा केवळ दस्तऐवज नसून आर्थिक सुरक्षेची हमी असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. स्वामित्व योजनेअंतर्गत गावपातळीवर जमिनीच्या मालकी हक्कांविषयी संपूर्ण माहिती देणाऱ्या ई प्रॉपर्टी कार्डाचं वितरण आज प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. स्वामित्व आणि भूआधार या दोन्ही योजना ग्रामीण भारताच्या विकासाचा आधार आहेत, असंही ते म्हणाले. छोट्या गावांना स्वामित्व योजनेच्या होणाऱ्या लाभाबद्दल बोलताना प्रधानमंत्री म्हणाले,
स्वामित्व योजना से गांव के विकास की प्लानिंग और उस पर अमल अब काफी बेहतर हो रहे हैं। आज हमारे पास स्पष्ट नक्शे होंगे तो विकास के काम की प्लानिंग भी सटीक होगी। अब प्रॉपर्टी राइट्स मिलने से ग्राम पंचायतों की मुश्किलें भी दूर होगी।
या कार्यक्रमात देशभरातली 10 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशातल्या 50,000हून अधिक गावातली 65 लाख ई प्रॉपर्टी कार्ड्स प्रधानमंत्र्यांच्या हस्ते वितरित करण्यात आली. यावेळी प्रधानमंत्र्यांनी ठिकठिकाणच्या लाभार्थ्यांशी दूरस्थ पद्धतीने संवाद साधला. नागपुरातल्या रोशन पाटील या शेतकऱ्यांशी बोलताना प्रधानमंत्री म्हणाले,
अच्छा रोशन जी, आप क्या करते हैं और परिवार में कितने लोग हैं?
सर, मैं एक किसान हूँ सर, खेती भी करता हूँ और साथ साथ में एक प्राइवेट जॉब भी करता हूँ सर. मेरे परिवार में टोटल 6 लोग हैं.
तो ये स्वामित्व योजना का कार्ड, मालमत्ता पत्रक, ये सारी गतिविधि का आपको संबंध कैसे आया, कैसे मिला और इससे क्या आगे फायदा हुआ?
सर, मुझे स्वामित्व कार्ड जब से मिला तब मैं उस पर लोन ले पाया. पहले सर लोन नहीं मिलता था. मेरे घर में मतलब पुराना बड़ा घर है गांव में, तो प्रॉपर्टी कार्ड होने से मुझे लोन मिल पाया सर. मैंने बैंक से 9 लाख रुपए का लोन लिया और उस पैसों से कुछ पैसों से घर बनवाया है सर, और कुछ पैसों से खेती में सिंचाई का साधन किया. उससे सर मेरा फसल बढ़ गया और आमदनी भी बढ़ गई.
जमीन मालकाला त्याच्या जमिनीची कायदेशीर सनद मिळवून देणं हा या योजनेचा उद्देश आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 3,17,000 गावांमध्ये ड्रोन सर्वेक्षण पूर्ण झालं आहे. 1.5 लाखांपेक्षा जास्त गावांसाठी 2.25 कोटी प्रॉपर्टी कार्ड्स तयार करण्यात आली आहेत. MAHARASHTRAतल्या 15,000 गावांमध्ये या कार्डाचं वाटप होणार असल्याची माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपुरात प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. त्यानुसार छत्रपती संभाजीनगर, भंडारा, धुळे या जिल्ह्यात प्रॉपर्टी कार्डच्या वितरणाला सुरुवात झाली आहे.
संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या 31 जानेवारीपासून सुरू होत आहे. दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीसमोर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणानं अधिवेशनाला प्रारंभ होईल. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन 1 फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थसंकल्प सादर करणार आहेत. हा त्यांचा सलग आठवा अर्थसंकल्प असून तो एक विक्रम आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला टप्पा 13 फेब्रुवारीपर्यंत चालेल. त्यात 9 बैठका होतील. या दरम्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी राष्ट्रपतींच्या अभिभाषणाबद्दलच्या आभार प्रस्तावावर चर्चेला आणि अर्थमंत्री सीतारामन अर्थसंकल्पावरच्या चर्चेला उत्तर देतील. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमातून देशविदेशातल्या श्रोत्यांशी संवाद साधणार आहेत. हा या कार्यक्रमाचा 118वा भाग आहे. हा कार्यक्रम आकाशवाणी आणि DOORDARSHAN च्या सर्व वाहिन्या तसंच आकाशवाणीचं संकेतस्थळ आणि न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवरून प्रसारित केला जाणार आहे. त्याशिवाय हा कार्यक्रम AIR news, DD news, प्रधानमंत्री कार्यालय तसंच माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या यूट्यूब वाहिनीवरून थेट प्रसारित केला जाणार आहे. कोलकात्यातल्या RG car रुग्णालयातल्या बलात्कार आणि हत्याप्रकरणी सिएलदा न्यायालयानं आरोपी संजय रॉयला दोषी ठरवलं आहे. त्याच्या शिक्षेबद्दलचा आदेश येत्या सोमवारी न्यायालय जाहीर करील. गेल्या ऑगस्ट महिन्यात या वैद्यकीय महाविद्यालयात 31 वर्षीय प्रशिक्षणार्थीवर बलात्कार करून तिची हत्या झाली होती. गड किल्ल्यांवरील अतिक्रमण काढण्यासाठी आणि रोखण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात जिल्हास्तरीय समिती गठीत केल्याची माहिती MAHARASHTRA चे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी आज दिली. ते MUMBAI त वार्ताहरांशी बोलत होते. राज्यातले किल्ले आणि गडांवर अतिक्रमण होत असल्याचं सरकारच्या निदर्शनास आलं होतं. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार ही समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीत पोलीस आयुक्त, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, महानगरपालिका आयुक्त, मुख्याधिकारी, वनक्षेत्र असेल तिथे उपवनसंरक्षक, भारतीय पुरातत्व विभाग यांचा समावेश असेल. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. मुंबईकरांना लवकरच एका तिकिटावर उपनगरी railway, best bus, metro, mono आणि एसटीने प्रवास करता येणार आहे. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याशी चर्चा केल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी MUMBAI त ही माहिती दिली.
आतापर्यंत मेट्रो, बेस्ट असे सगळे आपले ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम आपण प्लॅटफॉर्मवर आणले होते. आपली सबर्बन रेल्वे देखील त्याच्यावर आणणं गरजेचं होतं, कारण ती आपली MUMBAI ची लाईफलाईन आहे. आज त्यालाही मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे आता MUMBAI च्या लोकांना सगळ्या ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम एका प्लॅटफॉर्मवर, एका तिकिटावर त्या ठिकाणी वापरता येतील.
या ॲप्लिकेशनवर लोकांना आपल्या प्रवासाची आखणी करता येईल. तसंच सर्वात जवळचं स्थानक आणि प्रवासाच्या साधनाची माहितीही आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे त्यांना मिळू शकेल. या मंचाद्वारे लाखो मुंबईकरांचा प्रवास सुकर होईल, असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला. तंत्रज्ञानाच्या वापरामुळे आरोग्य क्षेत्रात क्रांती घडणार आहे, असं प्रतिपादन MAHARASHTRA चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. वांद्रे कुर्ला संकुलातील जिओ कन्व्हेन्शन सेंटरमध्ये आयोजित Pan IIT World of Technology 2025 परिषदेच्या उद्घाटन सत्रात ते आज बोलत होते. ग्रामीण आणि दुर्गम भागात डॉक्टरांना पोहोचणं शक्य नसतं, तिथले रुग्ण तंत्रज्ञानाच्या माध्यमातून डॉक्टरांपर्यंत पोहोचू शकणार आहेत, असं ते म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबईतल्या केईएम अर्थात सेठ गोवरदास सुंदरदास वैद्यकीय महाविद्यालय आणि राजे एडवर्ड स्मारक रुग्णालयाचा शताब्दी वर्षाच्या विविध कार्यक्रमांची सुरुवात झाली. गेल्या 100 वर्षात संस्थेसाठी समर्पण वृत्तीने काम करणाऱ्या लोकांचे त्यांनी आभार मानले. राज्यातल्या जवळपास 4000 अपात्र महिलांनी लाडकी बहीण योजनेतून माघार घेतली असल्याची माहिती महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. गेल्या महिन्यात 100-150 अर्ज आले होते, तर उर्वरित या महिन्यात आल्याचं तटकरे म्हणाल्या. या महिलांनी परत केलेले पैसे विविध कल्याणकारी योजनांसाठी वापरले जाणार आहेत. तक्रार प्राप्त झालेल्या लाभार्थ्यांच्या अर्जांची छाननी सुरू आहे. जानेवारी महिन्याचे पैसे लाभार्थ्यांना 26 जानेवारीपूर्वी दिले जातील, असंही त्यांनी सांगितलं. नवी दिल्ली इथे सुरू असलेल्या खो-खो विश्वचषक स्पर्धेत भारतीय पुरुष आणि महिला संघानं उपांत्य फेरीत धडक मारली आहे. पुरुष संघानं श्रीलंका संघावर 100-40 अशी मात केली. रामजी कश्यप कालच्या सामन्याचा सर्वोत्तम खेळाडू ठरला, तर व्ही सुब्रमणी उत्कृष्ट चढाईचा मानकरी ठरला. प्रियंका इंगळेच्या नेतृत्वाखालील महिला संघानं बांगलादेश संघावर 109-16 असा विजय मिळवला. कालच्या सामन्यासाठी अश्विनी शिंदे सर्वोत्तम खेळाडू आणि ऋतुराणी सेन उत्कृष्ट बचाव खेळाडू ठरली. महिला क्रिकेटमध्ये 19 वर्षांखालील Twenty20 विश्व करंडक स्पर्धेला आजपासून मलेशिया इथं सुरुवात होत आहे. यामध्ये 19 संघ सहभागी होत आहेत. या संघाची 4 गटात विभागणी केली असून भारताच्या गटात मलेशिया, श्रीलंका, वेस्ट इंडिज हे संघ असणार आहेत. भारताचा पहिला गट साखळी सामना उद्या वेस्ट इंडिजबरोबर होणार आहे. आज 6 साखळी सामने होणार आहेत. भारतीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष दुहेरीच्या उपांत्य फेरीत भारताच्या चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रांकीरेड्डी यांचा सामना मलेशियाचे गोझे फेई आणि नूर इजुद्दीन यांच्याशी आज संध्याकाळी होणार आहे. त्याआधी भारतीय जोडीनं दक्षिण कोरियाच्या जिन योंग आणि कांग मिन ह्युक यांचा उपउपांत्य फेरीत 21-10, 21-17 असा पराभव केला होता. ठळक बातम्या पुन्हा एकदा. स्वामित्व योजनेअंतर्गत दिली जाणारी ई प्रॉपर्टी कार्ड हा केवळ दस्तऐवज नसून आर्थिक सुरक्षेची हमी असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. गड किल्ल्यांवरचं अतिक्रमण काढण्यासाठी आणि रोखण्यासाठी जिल्हास्तरीय समिती स्थापन. मुंबईत विविध सार्वजनिक वाहतूक व्यवस्थांसाठी एकच तिकीट वापरता येणार. आणि खो-खो विश्वचषक स्पर्धेत भारतीय पुरुष आणि महिला संघाची उपांत्य फेरीत धडक.
याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र ऐकूयात संध्याकाळी 5 वाजता. नमस्कार.